बातमीपत्राच्या सुरुवातीला आजची सर्वात मोठी राजकीय वर्तुळातली बातमी. दोन्ही राष्ट्रवादीचा आज वर्धापन दिन आहे. पुण्यात जोरदार शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे. बालेवाडीत पुतण्याचा तर बालगंधर्वमध्ये काकांचा मेळावा होणार आहे. त्यामुळे आजच्या या शक्ती प्रदर्शनाकडे आणि वर्धापन दिनाकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. पुण्यामध्ये आज दोन्ही राष्ट्रवादींचा वर्धापन दिन हा साजरा केला जाणार आहे. बालेवाडीमध्ये पुतण्याचा तर बालगंधर्वमध्ये Sharad Pawar म्हणजेच काकांचा वर्धापन दिन हा साजरा केला जाणार आहे. त्यामुळे एकंदरीतच कार्यकर्त्यांमधून देखील सध्या या दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याचा सूर ऐकू लागला असतानाच आज राष्ट्रवादीचा हा वर्धापन दिन वेगवेगळा साजरा केला जाणार आहे. तर याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, आज दोन्ही राष्ट्रवादींचा वेगवेगळा वर्धापन दिन साजरा केला जाणार आहे, काय अधिक तपशील?
अंकिता, अगदी बरोबर आहे. खरं तर काही वर्षांपासून जे आहेत ते दोन सोहळे जे आहेत ते संपूर्ण महाराष्ट्र पाहत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. कारण का दोन्ही राष्ट्रवादी जे आहेत ते वेगवेगळे झाल्यापासून हे दोन्ही वर्धापन दिनाचे सोहळे जे आहेत ते देखील वेगळे झालेले पाहायला मिळत आहेत. आपण जिथं आत्ता उभे आहोत तो बालगंधर्व रंगमंदिर आहे आणि याच ठिकाणी आज 10 वाजल्यापासून जो आहे तो हा सगळा सोहळा पार पडणार आहे. खरं तर अजित पवारांचा म्हणजेच पुतण्याचा जो आहे तो सोहळा बालेवाडीला, तर काकांचा म्हणजे शरद पवारांचा सोहळा जो आहे वर्धापन दिनाचा तो या पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिरामध्ये जो आहे तो पार पडणार आहे. साधारणतः 10 वाजून 10 मिनिटांनी अजित पवारांच्या हस्ते बालेवाडी स्टेडियम येथे ध्वजारोहण करून या सोहळ्याला सुरुवात होईल. तर राष्ट्रवादी अजित शरद पवारांची जी आहे त्यांचं पक्ष कार्यालय अवघ्या 200 मीटर अंतरावरती आहे, तर तिथे पहिल्यांदा ध्वजारोहण केलं जाईल आणि तिथून मग इथे बालगंधर्वमध्ये या सगळ्या सोहळ्याला जी आहे ती सुरुवात होणार आहे. कार्यकर्त्यांनी मागील काही दिवसांपासून जय्यत तयारी जी आहे ती दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांनी जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये केलेली आहे आणि साधारणतः 1200-1300 आसनांचं हे बालगंधर्व रंगमंदिर आहे आणि या रंगमंदिरामध्ये हे सगळे कार्यकर्ते जे आहेत ते येणार आहेत आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये शक्ती प्रदर्शन दोन्ही राष्ट्रवादींकडून जे आहे ते केलं जाऊ शकतं. बालेवाडी स्टेडियमची कॅपॅसिटी जी आहे ती जास्त आहे, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये संख्या जी आहे ते अजित पवारांची दिसू शकते. परंतु सध्याच्या घडीला पावसाचं वातावरण असल्या कारणाने इंडोर जे आहे ते अशा प्रकारे सोहळे घेण्याचं दोन्ही पक्षांचं नियोजन सध्याच्या घडीला आपल्याला पाहायला मिळतंय. परंतु आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून.
निश्चित रोहन, त्यामुळे एकंदरीतच आता या वर्धापन दिनाकडे आपलंही लक्ष असेल. तुम्ही असेच जोडलेले राहा. आणखी एका बातमी संदर्भात तुमच्याकडून तपशील हवाय.